बघा मित्रांनो, तलाठी भरती 2023चा जो आहे तो फायनलचा जो रिझल्ट स्कोअर आहे नॉर्मलायझेशनचा तो आऊट झालेला आहे. तर मित्रांनो, खूप साऱ्या मुलांनी किती कष्ट करून मित्रांनो पैसे भरले होते 1000 रुपये आणि त्यांनी एक्झाम दिली होती. आणि मित्रांनो, 4-5 वर्षापासून काही मुलं प्रिपरेशन करत होते, परंतु मित्रांनो असा घोळ जर तलाठी परीक्षेमध्ये झाला असेल तर या प्रामाणिक मुलांसोबत कुठून न्याय झालेला आहे. तर बघा मित्रांनो, किती मोठा घोटाळा सध्या झालेला आहे. तर मित्रांनो, विजय वडेट्टीवार यांनी हे ट्विट केलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही मित्रांनो काय आहे या ट्विटमध्ये. तर मित्रांनो, असं काही गंभीर प्रकार झालेला आहे, त्यामुळे मित्रांनो 8 लाख मुलांचे भवितव्य या ठिकाणी वेशीस टांगलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीमधील टॉपर कोण आहे? रश्मी दोडकू मेश्राम. बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यासाठी अप्लाय केले होते, 214 मार्क हिला मिळालेले आहे, सगळ्यात जास्त मार्क हिला मिळालेले आहे. परंतु मित्रांनो, एक अशी बाब झालेली आहे की त्यावरून हिचा सगळा मित्रांनो फ्रॉडपणा उघडकीस आलेला आहे की नेमके हिने हे मार्क कसे घेतले यावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेले आहे. तर मित्रांनो, झाले असे की या मुलीला तलाठीमध्ये तर 214 मार्क मिळाले, पण जेव्हा हिचे वनरक्षकचे मार्क आले तेव्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हिचे वनरक्षकचे मार्क बघाल तर तुम्हीसुद्धा विचार करायला लागाल. तर बघा मित्रांनो, हिचेच हे वनरक्षकचे मार्क आहे रश्मी दोडकू मेश्रामचे. तर वनरक्षकमध्ये हिला फक्त 54 मार्क मिळालेले आहे आणि तलाठीमध्ये डायरेक्ट टॉपर आलेले आहे. तर असे मित्रांनो हिने काय केले की एका परीक्षेमध्ये एवढे कमी मार्क आणि एका परीक्षेमध्ये एवढे जास्त मार्क आलेले आहे. तर यावरून मित्रांनो तलाठीच्या एक्झामवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेले आहे की नेमका कोणता घोळ जो आहे तो झालेला आहे. मित्रांनो, काय यामध्ये पहिले सेटिंग करून ठेवलेली आहे की नॉर्मलायझेशनमध्ये या या मुलांची एवढे मार्क वाढावे, त्या त्या मुलांचे एवढे मार्क वाढावे. तर मित्रांनो, खूप साऱ्या मुलांनी प्रामाणिकपणे मार्क घेतलेले होते, 180 170पर्यंत मार्क घेतले होते, परंतु त्यांचे मित्रांनो 50-60 मार्क कमी करून त्यांना डायरेक्ट 100च्या रेंजमध्ये आणले गेले आणि काही मुलांना मित्रांनो डायरेक्ट 200च्या रेंजमध्ये पाठवल्या गेले आणि काही मुलांना 190च्या रेंजमध्ये पाठवले गेले. जर तुम्ही मित्रांनो लिस्ट पाहिली नॉर्मलायझेशन मार्कची तर 190च्या रेंजवाली मित्रांनो खूप सारे मुलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला आढळून येत आहे आणि 200-200पर्यंत मार्क मित्रांनो गेलेले आहे. तर याला मित्रांनो नेमके काय म्हणावे काहीच कळत नाही आहे. असा भोंगळ कारभार मित्रांनो या तलाठीच्या एक्झाममध्ये सध्या झालेला आहे. तर मित्रांनो, यावर आवाज उठवणे सध्याच्या परिस्थितीमध्ये खूप महत्त्वाची मित्रांनो मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी याविरुद्ध आवाज उठवा. ट्विटरवर मित्रांनो जास्तीत जास्त ट्वीट करा. मित्रांनो, ही एक्झाम 4 वर्षातून मित्रांनो एकदाच येत असते आणि त्यामध्ये पण सुद्धा असा घोटाळा जर होत असेल तर मित्रांनो प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्वात मोठे मित्रांनो धोक्याचे चिन्ह आहे. एवढा सारा अभ्यास करून पण जर मित्रांनो अशा प्रकारचे गैरप्रकार होत असेल तर आता काय करावे? तर मित्रांनो, ज्यांना पण 200च्या वर मार्क तलाठीमध्ये मिळालेले आहेत त्यांचे CCTV footage check करायला हवे आणि नेमकी मित्रांनो त्यांची टेस्टसुद्धा घ्यायला हवी की त्यांना किती काय येते यांची समोरासमोर टेस्ट घ्यायला हवी. तेव्हाच मित्रांनो दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊ शकते.
तर मित्रांनो, हीच एक मुलगी नाही, असे बहुतेक मुलं असतील ज्यांनी यामध्ये अशा प्रकारे मार्क घेतले असतील. तर याची चौकशी होणे खूप गरजेचे आहे आणि मित्रांनो, आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना न्याय मिळणे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता लवकरच रिझल्टसुद्धा लागणार आहे आणि या मुलीचे सिलेक्शनसुद्धा होऊन जाईल आणि अशाच प्रकारे ज्यांनी पण मार्क घेतलेले आहे त्यांचेसुद्धा सिलेक्शन होऊन जाईल. पण प्रामाणिकपणे ज्यांनी अभ्यास केला त्यांचे काय होईल यावर खूप मोठे प्रश्नचिन्ह आहे. तर मित्रांनो, याविरुद्ध नक्कीच आवाज उठवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.